पोलिंग वोटचं पण ऑप्शन ॲड करायला आहे, बघा एकदा. झिरोच आहेत अजून तर. एक मिनटं तर होत आलेलं आहे झिरो. पोलिंग वोटचं पण ऑप्शन तर ओपन तर केलेलं आहे, तर बघा नक्कीच. एक मिनिट, झिरो. येतील ते येतील लाईव्ह स्ट्रीमला. थोडी तब्येत पण बरी नाही. सहा. हायेस्ट आकडा किती जाते माहीत नाही. हायेस्ट एक मिनिट होते. जे जॉईन झालेले असतील त्यांनी पोलिंग वोट नक्कीच करा. एक polling vote single option add करायचं आहे, त्याच्यात कमेंट पण करू शकतात. फिफ्टी सिक्स, छप्पन्न करून काल वन केचं आपलं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. Fifty six, fifty six, fifty six. Polling vote तर नाही आलेला अजून. Polling vote eighty five. Highest आकडा किती जातो? शंभर क्रॉस तर व्हायलाच पाहिजे. शंभर ते सव्वाशे highest. Eighty five. Polling vote तर नाही पडलेला अजून. बघू, इच्छा असेल तर नक्कीच पोलिंग वोट द्या. तुमचं एक एक पोलिंग वोट सगळ्यांनी द्यायचं. Eighty five. कोणी जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणी जर व्हिडिओ वगैरे जर पाहिलेले नसतील तर नक्कीच एकदा बघा. सध्या तर स्टॉपच येतं, परंतु आपले जे पहिले टाकलेले आहेत ते चालूच आहेत अजून. ते काही काढलेलं नाही, ते अपलोड केलेले ते केलेले ते. पोलिंग वोट कोणी कोणी केलेले आहे? पोलिंग वोट अजून तर नाही आलेले. Zero, one twenty three, fifty one.
Fifty one. एक पोलिंग वोट झालेलं आहे म्हणजे शंभर टक्के बजरंग बाप्पा. ओके, अजून दुसरं कोण करणार आहे का polling vote? Fifty one, one forty one, one forty one, one forty one. तवा एकशे एक्केचाळीस, एकशे तीन, दोन vote Bajrang Bappa. Yes yes. Comment तर नाही अजून, कमेंट पण करायचं आहे. जे पण नवीन असतील त्यांनी एक सिंगल कमेंट करायला काही अडचण नाही. एक सिंगल कमेंट. कुठून आहात ते सांगितलं तर बरं होईल, जे पण नवीन जॉईन झालेले त्यांनी. सेवन्टी सिक्स, सेवन्टी सिक्स, तीन वोट झालेले, तीनपैकी से sixty seven percent Bajrang Bappa, Pankaj Bole thirty three percent. इथे पण मेजॉरिटी जास्तच आहे. One fifty three. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब सगळ्यांनी नक्कीच करा. चॅनल तर मॉनिटाईज तर झालेलं आहे, सगळ्याला तर माहितीच आहे. दीडशे, thirty two. Thirty two, one thirty six, one thirty six. नवीन एक पण नाही का? नवीन जर असेल तर कमेंट करायलाच पाहिजे. ओल्ड मेंबर असतील तर ठीक आहे, पण नवीन असेल तर काय अडचण नाही. Ninety nine, आज शंभर क्रॉस बराच वेळ झाले, ते फार दीडशेपर्यंत तर झाले, एकशे पासष्ट, सिक्स्टी वन. अजून पण जाऊ शकते, शंभर क्रॉस होऊ शकते. सेवन्टी फाय पर्सेंट बाप्पा आणि twenty four five percent Palve. Okay, one zero three, एकशे तीन. आता हायेस्ट बघायचं आहे किती जाते, पर एकशे त्र्याऐंशीपर्यंत तर गेलेलंच आहे, परंतु दोनशे क्रॉस झालं नाही. त्या दिवशी दोनशे क्रॉस आरामशीर झालं, परंतु आज नाही. सो असं जे असतील ते असतील ओरिजिनल आहे, डुप्लिकेट तर नाही. Thirty three, sixty nine, sixty nine, six nine, sixty five. Subscribe कोणी कोणी केलेलं आहे? सबस्क्राईब जर केलेलं असेल तर सिंगल कमेंट करा. आज कमेंट तर नाही आली, कारण आज सगळे बिना कमेंटचे मॅच चालू तर आहे, सगळे मॅचमध्ये पण बिझी झालेले असतील. सहसा आपल्या मॅचमध्ये बघायला सगळं परफेक्ट. I P L आज लखनौ डी सी चालूच आहे सध्या पण. Forty four, forty four, forty four, fourteen, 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 fourteen. Forty four, Zero five. तर चला, भेटू नंतर. तर आपण भेटणारच आहे नेक्स्ट लाईव्हला, <clears throat> कारण जरा बोर पण झालेले, काम भरपूर असल्यामुळं. Thirty seven. तर चला, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय.